सप्रेम नमस्कार. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आदर्श अभ्यासाचे तंत्र याविषयी माहिती घेणार आहोत. अभ्यास कसा करावा व अभ्यासाचे तंत्र काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आदर्श विद्यार्थी घडविण्यासाठी विद्यार्थी हा शारीरिकदृष्ट्या आणि बौद्धिकदृष्ट्या सक्षम असला पाहिजे. प्रत्येक विद्यार्थी हा देशाचा आधारस्तंभ आहे, कारण येणाऱ्या भविष्यात तो आपल्या देशाचा प्रत्येक कार्यामध्ये वाहून नेण्याची जबाबदारी ही विद्यार्थ्यावर पडणार आहे. या देशाचा राष्ट्रपती ते सामान्य नागरिक यापर्यंत निरनिराळ्या कार्यक्षेत्रात विद्यार्थी भविष्यात आपली महत्त्वाची भूमिका बजावणार आहे आणि त्यासाठी त्याला अभ्यासामधून प्रगती करावी लागणार आहे. मानवी जीवनात विद्यार्थी जीवन हे महत्त्वपूर्ण जीवन आहे. कुठल्याही गोष्टीचे तंत्र अवगत असल्याशिवाय ती गोष्ट मनुष्य पूर्णत्वास नेऊ शकणार नाही. आदर्श अभ्यासाचे तंत्र हे प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये असलेच पाहिजे आणि त्याशिवाय त्याची प्रगती होणार नाही. त्यासाठी सर्वप्रथम विद्यार्थ्याच्या अंगी स्वतः आत्मविश्वास असला पाहिजे. विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करावा आणि न्यूनगंडाची भावना मनातून काढून टाकावी. आपल्या मनातून न्यूनगंड हा अजिबात असता कामा नये. आता न्यूनगंड म्हणजे काय, की न्यूनगंड हे मला जमणार नाही, हे मी करू शकणार नाही, ही माझी स्मरणशक्ती चांगली नाही, अशा प्रकारचा जो न्यूनगंड आहे तो पूर्ण तो मनातून काढून टाकला पाहिजे. त्याऐवजी मी काहीतरी करणार आहे आणि मी सतत प्रगती करणार आहे. माझी स्मरणशक्ती आता चांगली होत आहे, मला प्रत्येक कामात यश येत आहे आणि माझे स्मरणशक्ती चांगली वाढत आहे, माझे अक्षर पूर्वीपेक्षा सुधारत आहे आणि अशा प्रकारचा भावना त्याने मनामध्ये बाळगायली पाहिजेत. अशा प्रकारचे विचार त्याने मनामध्ये ठेवले पाहिजेत.
मला जे काही कठीण वाटते त्यावर मी सखोल अभ्यास करणार आहे आणि मी ते सुलभ कसे होईल याकडे माझा कठोर प्रयत्न असणार आहे. त्यासाठी मी सदोदित प्रयत्नशील राहणार आहे आणि कठीणातल्या कठीण प्रश्न कसा सोडवायचा यासाठी मी सदैव प्रयत्न करणार आहे. अशा प्रकारचा आत्मविश्वास विद्यार्थ्याने अंगी बाळगावा तरच त्याचे अभ्यासात सुधारणा होईल. त्यामुळे प्रत्येक विषयात त्याला गोडी लागून जो विषय कठीण वाटतो तो त्याला सोपा विषय वाटू लागेल. आणि त्याचबरोबर मनाची एकाग्रता ही सुद्धा अभ्यास करताना असणे खूपच आवश्यक आहे. आणि वाचन करताना नेत्रवाचन, चित्रवाचन, मनवाचन, मौनवाचन असे वाचन केल्याने त्याच्या अभ्यासामध्ये बराच फरक पडणार आहे आणि भविष्यात त्याला कुठल्याही अभ्यासाच्या विषयी काहीही मनामध्ये भीती राहणार नाही आणि त्याच्या स्मरणशक्तीत सतत वाढ होणार आहे. या चार प्रकारच्या वाचनाचा उपयोग केल्यास त्याचा संपूर्ण ताबा ठेवून जो आपल्या अभ्यास आपण निवडला आहे त्यावर लक्ष केंद्रित करावे आणि अभ्यास करतेवेळी जो विषय असेल त्या विषयामध्ये संपूर्ण स्वतःला झोकून द्यावे, त्यामध्ये मनाला तल्लीन करावे. आपण ज्या विषयाचा अभ्यास करतो तो विषय, ती गोष्ट आपण अभ्यासात असताना बाकी इतर गोष्टीला आपल्या मनात प्रवेश न करू दिल्यामुळे त्या विषयावर संपूर्ण लक्ष केंद्रित केल्यास 4 तासाचा अभ्यास केवळ एका तासात हा विद्यार्थी करू शकेल. यासाठी मनाची संपूर्ण एकाग्रता टिकून ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. वडील आपल्या मुलांना नेहमीच निरोप देतेवेळी सांगतात, हे बाळ, नीट मन लावून अभ्यास कर. तर कुठलीही गोष्ट आपण करताना ती जर चांगली मनातून केली तर त्यामध्ये निश्चितच यश लाभते, हे सुद्धा तेवढेच सत्य आहे. आपण वाचन करताना आपल्या मनात विविध प्रकारचे विचार सुरू होतात. त्याला विचारांना महत्त्व न देता ते विचार मनातून काढून टाकावे. आपल्या ज्या विषयाचा विचार करतो त्या विषयावर लक्ष केंद्रित करावे. आपण ज्यावेळी अभ्यास करतो तेव्हा आपण जर TV बघत असाल, गाणे ऐकत असाल किंवा इतर काही कार्य करीत असाल तर, वाचन करत असाल तर कितीही वेळा आपण वाचन केले तर परीक्षेला आपल्या स्मरणात काहीही राहणार नाही. त्यामुळे मनाला केंद्रित करून वाचनाची सवय लावून घेण्याची नितांत आवश्यकता आहे. अशा प्रकारे लक्ष केंद्रित करून मन लावून केलेला अभ्यास, कमी वेळातील अभ्यास हा दीर्घकाळपर्यंत लक्षात राहतो. अभ्यास करताना बरीच मंडळी जोरजोरात ओरडून हा अभ्यास वाचन करतात. ही लहानपणापासूनची काही जणांना सवय असते आणि असे केल्याने ते अभ्यास करता वेळेस थकून जातात आणि तो आपला जो वेळ आहे तो हवा तेवढा वेळ तो देऊ शकत नाही आणि त्यामुळे अभ्यास हा नियंत्रित होतो. अभ्यासात जास्त वेळ न करता काही काळापुरताच अभ्यास होतो. त्यामुळे ही सवय विद्यार्थ्यांनी ही सवय असेल तर बंद करावी आणि आपल्या वाचनामध्ये सुधारणा करावी. शांत चित्ताने मौन बाळगून अभ्यास करावा. ही अभ्यासाची तंत्रप्रणाली खूप उपयोगी ठरते. आपण ज्यावेळी वाचन करतो तेव्हा शब्दावर नजर केंद्रित करून वाचन करावे आणि त्यामुळे स्पेलिंग मिस्टेक, ऱ्हस्व, दीर्घ या विषयावर सुधारणा होऊन चुका टाळता येतील. वाचनासोबतच पाठांतरही सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. जी सूत्रे, व्याख्या वाचून लक्षात राहत नसतील तर ती मुखपाठ आणि मुख करण्याची पाठांतर करावे आणि त्याचा अर्थ समजावून घेणे खूप महत्त्वाचे आहे. विद्यार्थीजन हो, वाचकजन हो, आणि आपणास हा व्हिडिओमधील ही माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पुन्हा पोचत राहतील. धन्यवाद.